नमस्कार, Potoba मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे ट्रॅडिशनल रेसिपीला मॉडर्न टच देऊन एक Fusion recipe. करायला जेवढी साधी सोपी तेवढीच टेस्टी आणि यासाठी लागणारं सर्व प्रमाण मेजरिंग कप आणि स्पूननी मोजून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर का मेजरिंग कप आणि स्पून नसेल तर तुम्ही तुमच्या घरातील साधारण पंधरा एम एलचा स्पून यासाठी वापरू शकता. यासाठी लागणारे सर्व जिन्नस आणि त्याचं प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर सुरू करूया step by step fusion recipe rava chocolate pudding करण्याची प्रोसेस. तर सर्वात आधी गॅसवर एक भांडं ठेवायचं आणि यात एक टेबलस्पून तूप घ्यायचं. तूप व्यवस्थित गरम झालं की यात दोन टेबलस्पून बारीक रवा घालून एकसारखा भाजायचा. रवा भाजत असताना गॅसची फ्लेम मीडियम ते स्लो अशीच ठेवायची. रवा भाजला की याचा एक ॲरोमा येतो आणि रंगही बदलतो. आता यात अडीचशे एम एल दूध घालून ढवळून घ्यायचं. खिरीसाठी फुल क्रीम मिल्क घ्यायचं म्हणजे खिरीला चांगला दाटपणा येतो आणि पुडिंग टेस्टी लागतं. गॅसची फ्लेम मीडियम ते हाय करायची आणि याला उकळी आली की यात तीन टेबलस्पून साखर घालायची. आता हे जे साखरेचं प्रमाण आहे हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. खीर एकसारखी हलवायची आणि गॅसची फ्लेम मीडियम ते स्लो करून वरती झाकण ठेवायचं. खिरीला एक वाफ येते तोपर्यंत एका भांड्यात एक टेबलस्पून मिल्क पावडर, एक टेबलस्पून कोको पावडर आणि पन्नास एम एल कोमट दूध एकत्र करून याची पेस्ट तयार करायची. तयार झालेली पेस्ट झाकण उघडून खिरीत घालून चांगलं मिक्स करायचं. गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि एकसारखं हलवायचं. थोड्या वेळातच हे घट्ट होतं. खीर अशी घट्ट झाली की गॅस बंद करायचा आणि भांडं खाली उतरून खीर कोमट करायची. आता हे Fusion recipe म्हणजे चॉकलेट रवा पुडिंगचं मिश्रण कोमट किंवा थंड झालं की यात अर्धा चमचा चॉकलेट इसेन्स आणि आवडीनुसार ड्रायफ्रूटचे तुकडे घालून मिक्स करायचं. आणि सर्वात शेवटी सर्वांच्या आवडीचे आणि आवडीनुसार चॉकलेट चिप्स मिक्स करायचे. तयार झालेलं चॉकलेट रवा पुडिंगचं मिश्रण एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये थंड करायला ठेवायचं किंवा काचेच्या कपात नसेल तर ग्लासमध्ये. सुरुवातीला बेसला डेसिकेटेड कोकोनटचा एक लेअर द्यायचा, त्यावर चॉकलेट रवा पुडिंगचा लेअर, त्यावरती डेसिकेटेड कोकोनट, ड्रायफ्रूटचे तुकडे आणि चॉकलेटचे चिप्स घालून हे असे सेट तयार करून फ्रीजमध्ये थंड करायला ठेवायचे.
साधारण अर्धा ते पाऊण तासात चविष्ट आणि कूल कूल चॉकलेट Rawa pudding खाण्यासाठी तयार झालेला आहे. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.